नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. आज की नाही मी डीमार्टमध्ये जे आपल्याला सामान मिळतं की नाही, किराणा म्हणा, ग्रोसरी म्हणा, त्या संदर्भात व्हिडिओ बनवलेला आहे. खरंच आपल्याला ते सामान स्वस्त मिळतं का? डीमार्टला तुम्ही कधीही जा, किती गर्दी असते तुम्हाला माहिती आहे. तर खरंच डीमार्टला ऑफर असतात का? तर याचा व्हिडिओ मी आज बनवलेला आहे. मी माझ्यासाठी किराणा भरायला गेले होते डीमार्टला. तर डीमार्टला तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक गोष्ट डीमार्टला मिळते. आपल्याला कुठेही बाहेर जायची गरज पडत नाही दुसरं सामान घ्यायला. तुम्हाला फुटवेअर म्हणा, कपडे म्हणा किंवा कुठलंही घरात जे लागणारं सामान आहे ना, ते तुम्हाला डीमार्टला एकाच ठिकाणी मिळतं आणि क्वालिटी खूप छान असते. पण डीमार्टला इतक्या साऱ्या ऑफर खरंच असतात का, हा प्रश्न सगळ्यांना पडलेला असतो. माझं पर्सनली मत म्हटलं तर डीमार्टला ज्या वस्तू असतात ना, त्या खरंच खूप चांगल्या क्वालिटीच्या असतात आणि प्राईजही कमी असते शॉपच्या तुलनेमध्ये. तर मी बऱ्याचदा ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी असतात ना, त्या डीमार्टवरूनच घेते. कुठलेही घरातले छोटे मोठे भांडे हवे असतील ना, तर तेही डीमार्टवरूनच आणते मी. डीमार्टचं एक विशेष आहे, प्रत्येक गोष्टीवर की नाही डीमार्टमध्ये ऑफर असते. कुठलीच गोष्ट अशी नाही की त्याला ऑफर आपल्याला मिळत नाही. तर डीमार्टला गेल्यावर आपले पैसे वाचतात का? तर हो, खरंच वाचतात. पण बऱ्याचदा काय होतं, डीमार्टला आपण जातो, सामान घ्यायचं असतं 2000चं आणि आपलं बिल होतं 3000चं. तो आपला प्रश्न आहे. तर आपण डीमार्टला गेलं ना तर भरपूर साऱ्या ऑफर असतात आणि आपण ऑफर दिसलं की ज्या गोष्टी आपल्याला लागत नाहीत ना, त्या पण आपण घेऊन येतो. तर स्वतःवर थोडंसं कंट्रोल ठेवणं खूप गरजेचं आहे. ज्या वस्तू हव्यात त्याच घ्यायच्या, गरज असेल तरच घ्या, नसेल तर नका घेऊ, कारण की डीमार्टला नेहमीच ऑफर असते. तर त्यामुळं काय होतं, बिल खूप जास्त होतं आणि आपल्याला असं वाटतं की डीमार्टला गेल्यावर आपली बचत होते की नाही. तर नक्कीच बचत होते, फक्त स्वतःवर कंट्रोल ठेवा आणि ज्या वस्तू लागणार आहेत त्याच घ्या. तर डीमार्टला भरपूर अशा वस्तू मिळतात. बघा तुम्ही इथं किती छान ह्या काचेच्या बरण्या आहेत, खूप छान ऑफर असते. माझ्या बाबतीतही बऱ्याचदा असं होतं की 300-400 रुपयाचं तरी सामान मी नको असलेलं घेऊन येते की त्याची गरज खरंच काही नसते. पण शेवटी आपण बायका आहोत, घरातलं एखादी चांगली गोष्ट मिळाली आणि चांगली ऑफर मिळाली ना, लगेच आपण ती घेतो. तर जर तुमचं स्वतःवर कंट्रोल असेल ना, तर तुम्ही नक्कीच डीमार्टला किराणा भरण्यासाठी जाऊ शकता किंवा तुम्हाला ज्या काही गोष्टी लागतात ना, त्या घेऊन येऊ शकता. तर इथे बघा भरपूर सारी ऑफर आहे. स्टेशनरी मिळतं मुलांसाठी, टॉवेल, नॅपकिन, जे काही तुम्हाला घरात लागणारी वस्तू आहे ना, ती डीमार्टला मिळतातच आणि चांगल्या रेटमध्ये मिळतात, महाग मिळत नाहीत. मुलांचं स्कूलचं सामान जर आपण दुकानात घ्यायला गेलं तर आपल्याला MRPनुसारच मिळतं. तर डीमार्टला MRPवरती पण आपल्याला डिस्काउंट मिळतो.
तर मस्त असं मी पूर्ण किराणा भरलेला होता. तर आता मी घरी आलेली आहे. तुम्हाला मी डिटेलमध्ये मी सांगते की मी काय काय घेतलेलं आहे किराणा आणि त्याच्या प्राईस काय आहेत, डीमार्टला मला ऑफरला कितीला मिळालेल्या आहेत. मी काही खूप जास्त नाही घेतले सामान, किराणा फक्त माझा जास्त आहे. त्यातलाही थोडासा किराणा घरात होता, जो नव्हता ना तोच मी आणलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. तर इथे बघा मी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे जवळजवळ मी दोन किलोचे 2 पॅक घेतलेले आहेत. तर 4-1 किलो शेंगदाणे आहेत माझे. तर इथं शेंगदाणे की नाही डीमार्टची प्राईस तुम्हाला सांगते. तर डीमार्टला की नाही 123 रुपये किलो शेंगदाणे मिळतात. तर बघा इथे तुम्ही शेंगदाण्याची क्वालिटी किती छान आहे, शेंगदाणा किती मोठा आहे आणि खरंच खूप छान क्वालिटी आहे डीमार्टला किराणाची. तर आता इथे बघा पुढे की नाही मी फुटाणे घेतलेले आहेत. मुलांना खूप आवडतात फुटाणे, माझ्याकडे नेहमी असतात. तर याची की नाही MRP तुम्हाला सांगते किती आहे मी. तर MRP आहे 120 रुपये आणि ऑफर प्राईजला मला की नाही ते 77ला मिळालेलं आहेत, अर्धा किलोचं एक पॅकेट. म्हणजे बघा MRPनुसार मला इतकी ऑफर मिळालेली आहे. तर इथे मी अर्धा अर्धा किलोचे 2 पॅकेट आणलेले आहेत. इथे आता बघा छोटा पाऊच आणले मी प्रवीण लोणच्याचं. तर MRP आहे 70 रुपये आणि मला ऑफर प्राईजला मिळालेलं आहे 46 रुपयाला ते. तर इथं छोल्याचं पॅकेट आहे अर्धा किलोचं. तर MRP 117 रुपये आहे अर्धा किलोचे आणि ऑफरला 84ला मिळालेलं आहे. तर इथं धना पावडर घेतलेली आहे अर्धा किलो मी. तर याची MRP तुम्हाला सांगते बघा किती आहे ती. तर MRP इथं आहे बघा 156 रुपयाची अर्धा किलो. तर आणि ऑफर प्राईज आहे 110 रुपये. तर इथं हिरवा वाटाणा घेतलेला आहे. तर याची MRP आहे 136 रुपये आणि ऑफर प्राईज आहे 121 रुपये. अर्धा किलोचं पॅक आहे हे पण. त्यानंतर मटकी घेतलेली आहे बघा, लूज मटकी घेतली आहे, 81 रुपये किलो मटकी आहे डीमार्टला. डीमार्टचा जो किराणा असतो ना खरंच खूप A1 क्वालिटीचा असतो, बिलकुल खराब नसतो. इथे बघा मी की नाही तूर डाळ घेतलेली आहे. डीमार्टला की नाही तूर डाळीचे पण 2-3 प्रकार आहेत. 99 रुपयेची जी डाळ आहे ना 1 किलो ती घेतलेली आहे, 99 रुपये किलोवाली. तूर डाळ खूप छान आहे बघा तुम्ही, क्वालिटी खूप छान आहे याची. तर मला गरजेनुसार मी घेतलेली आहे. तुम्हाला जितकं हवं तितकं तुम्ही तिथं घेऊ शकता, कमी जास्त. त्यानंतर इथं बारीक रवा घेतलेला आहे मी सम्राटचा. तर MRP 82 रुपये आहे आणि ऑफर प्राईजला मला 50 रुपयाला 1 किलो पडलेला आहे. तर बघा MRP आहे 82 रुपये आणि ऑफरला 50 रुपयाला पडलेला आहे. तर इथं स्वस्तिकचं पोह्याचं पॅकेट आहे 1 किलोचं. तर त्याची MRP आहे बघा 85 रुपीज आणि मला की नाही ऑफर प्राईजला 67ला पडलेला आहे. त्यानंतर मसूर घेतलेला आहे मी अर्धा किलोचं पॅकेट.
डीमार्टचंच आहे हे. तर याची MRP आहे 68 रुपीज आणि मला ऑफर प्राईजला की नाही 48ला पडलेलं आहे. हे अर्धा किलोचं पॅकेट आहे. इथं बदाम आणलेले आहेत, मी थोडेच आणलेले आहेत, ऑलरेडी घरामध्ये होते माझे ड्रायफ्रूट्स. तर MRP आहे 310 रुपये आणि ऑफर प्राईज आहे 221 रुपये. तर बघा क्वालिटी किती छान आहे ड्रायफ्रूटचीसुद्धा. तर इथे बघा मी पार्ले बिस्किटचं पॅकेट एक घेतलेलं आहे मोठंवालं. MRP आहे 100 रुपये आणि ऑफर प्राईज आहे 85 रुपीज. आणि इथं मी ऑइलचे पॅकेट आणलेले आहेत यावेळेस. सनीचं तेल आहे सनफ्लावरचं. तर मला हे एक पॅकेट 137 रुपयाला पडलेलं आहे, 137 रुपीजला. तर याची I think MRP काहीतरी 180 आहे किंवा 185 आहे. तर हे पॅकेट मला 137ला 1 किलोचं पॅकेट पडलेलं आहे तेलाचं. तर नेहमी ऑफर असते तेलावरती. मी कधी मोठा डब्बा आणते, कधी पॅकेट आणते. लास्ट टाईम मी एकदम मोठा डब्बा आणलेला होता, यावेळेस पॅकेट आणलेले आहेत. इथं चुरमुऱ्याचं पॅकेट आहे अर्धा किलोचं. MRP आहे 80 रुपये आणि ऑफर प्राईज मला 60 रुपयाला पडलेलं आहे. याचं वजनी प्रमाण म्हटलं तर अर्धा किलो आहे, 500 ग्रॅम. इथं हरभरा डाळ घेतलेली आहे, 79 रुपीज किलो हरभरा डाळ आहे, 79 रुपये किलो डीमार्टला. खूप स्वच्छ आहे, बिलकुल घाण नाही आहे याच्यामध्ये. त्यानंतर इथे मी हरभरे घेतलेले आहेत छोटेवाले उसळ बनवण्यासाठी. 1 किलोचं पॅकेट घेतलेलं आहे. याची MRP सांगते तुम्हाला किती आहे बघा, इथे 120 रुपये आहे आणि ऑफर प्राईज आहे 91 रुपये, 120 ऑफर प्राईज आणि 91 रुपीज ऑफर प्राईज आहे. त्यानंतर इथं मी बिर्याणीचं तांदूळ घेतलेला आहे बघा, बासमती मोठावाला, अख्खा बासमती. मी की नाही याच्या आधी की नाही दावत बिर्याणी राईस वापरायची बिर्याणी बनवण्यासाठी, पण एक दोन वेळा डीमार्टवरून हा बिर्याणी राईस आणला. खूप चांगली बिर्याणी होते आणि खूप चांगला तांदूळ आहे. 84 रुपीज किलो मिळतो आपल्याला हा, 84 रुपये किलो. तर खरंच खूप चांगली बिर्याणी होते. तर मी ह्या एक 3 ते 4 किलोच्या आसपास आणते, मला हा महिनाभर जातो. तर बिर्याणीसाठी मी हा तांदूळ वापरते, बिर्याणी राईस म्हणून आहे डीमार्टला, खरंच खूप चांगला आहे. तर इथं मी दुसरा तांदूळ आणलेला आहे, मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. तर हा की नाही तांदूळ मला 63 रुपयाला किलो पडलेला आहे, 63 रुपये किलो. यामध्ये पण कमी रेटचा आहे इंद्रायणी. दोन प्रकारचे इंद्रायणी असतात, इंद्रायणी आणि मावळ इंद्रायणी म्हणून. तर हा मी घेतलेला आहे, 4 ते 5 किलोच्या आसपास आहे. तर मी 2 ते 3 प्रकारचे तांदूळ वापरते. फक्त राईस बनवायचा असेल वरण भातासोबत तर इंद्रायणी वापरते, मसाले भाताला वेगळा असतो, बिर्याणीसाठी वेगळा असतो आणि इडली बनवायची असेल तर वेगळा वापरते. तर इथे बघा मी तुकडा बासमती घेतलेला आहे.
जो वास खूप छान येतो याचाही, तुकडा बासमती जो तांदूळ आहे ना, आणि तांदूळ खरंच खूप स्वच्छ असतात डीमार्टचे. तर हा की नाही मला 55 रुपीज किलो पडलेला आहे. हा पण मी एक अंदाजे घेतलेला आहे 5 किलोच्या आसपास. तर हा मसाले भात करायचा असेल तर हा तांदूळ मी वापरते आणि एकही खडा नसतो किंवा एकही आळी किंवा किडे नसतात या तांदळामध्ये. खरंच खूप चांगले तांदूळ असतात डीमार्टला. इथे बघा मिठाचं पॅकेट घेतलेलं आहे. मी नेहमी हे टाटाचंच मीठ वापरते. MRP 30 रुपये आहे आणि ऑफर प्राईस याची 25 रुपये आहे. त्यानंतर इथे बघा मी डाळं घेतलेलं आहे, अर्धा किलोचं पॅकेट आहे. नॉनव्हेजच्या भाजीसाठी वगैरे मला हे डाळं खूप लागतं. तर याची MRP आहे तुम्हाला सांगते बघा 98 रुपये, 98 आणि सेलिंग प्राईस आहे 69, 69 रुपये. तर बघा किती स्वच्छ आहे, तुम्हाला बघूनच कळत आहे की किती A1 क्वालिटीचे हे डाळं आहेत, एकदम स्वच्छ आहे. त्यानंतर इथं हिरवे मूग घेतलेले आहेत 1 किलो मी, डीमार्टचंच पॅकेजिंग आहे हे. तर याची MRP आहे तुम्हाला सांगते बघा इथे 202 रुपये आणि सेलिंग प्राईस आहे 155 रुपये. तर हिरवे मूग 1 किलो घेतलेले आहेत मी. तर बघा याची क्वालिटी बघा किती छान आहे. त्यानंतर इथे मी पनीर मसाला पॅकेट घेतलेला आहे, पनीर बटर मसाला पॅकेट. हे जर तुम्ही दुकानात गेला ना तर MRPनुसारच आपल्याला हे मिळतात, दुकानदार आपल्याला काही कमी करून देत नाहीत. तर याची MRP आहे 45 रुपये आणि सेलिंग प्राईस आहे याची 22 रुपयाला. बघा तुम्ही हे 2 पॅकेट आणलेले आहेत मी पनीरची भाजी बनवण्यासाठी. तर मी हे नेहमी डीमार्टवरूनच आणते. त्यानंतर काजू घेतलेले आहेत मी. तर MRP आहे याची 449 आणि सेलिंग प्राईस आहे 318 रुपये. बघा ड्रायफ्रूटची क्वालिटी किती छान आहे. तर इथे बघा आता की नाही मी वेलची घेतलेली आहेत, 25 ग्रॅमचं एक पॅकेट आहे, 2 पॅकेट घेतलेले आहेत. याची MRP आहे 133 रुपये, सेलिंग प्राईस आहे याची 95 रुपीज एका पॅकेटची. तर मी 2 पॅकेट घेतलेले आहेत 25-25 ग्रॅमचे. याची क्वालिटी खरंच खूप छान असते. दुकानात गेलं तर अर्धे वेलची पुसके निघलेले असतात. इथं चीज घेतलेले आहेत 2 पॅकेट. MRP आहे 135 रुपये आणि सेलिंग प्राईस आहे याची 120 रुपये. आपण की नाही हे चीज म्हणा, कुठलेही जे पॅकिंगचे प्रोडक्ट असतात ना ते आपल्याला दुकानात MRPनुसारच मिळतात. जी MRP आहे ना त्यानुसारच देतात आपल्याला. इथे बघा मी भगर घेतलेली आहे. तर भगर आहे आपली इथं डीमार्टला 116 रुपये किलो मिळते. तर ही जी भगर आहे ना इतकी छान असते ना, एकही खडा नसतो या भगरीमध्ये, खूप स्वच्छ असते आणि खूप पांढरी शुभ्र असते. खरंच खूप चांगली क्वालिटी मिळते डीमार्टला भगरीची. तर आता आषाढी एकादशी जवळ आलेली आहे म्हणून मी थोडीशी जास्त क्वांटिटीमध्ये आणलेली आहे भगर.
त्यानंतर इथे बघा चिकन मसाला घेतलेला आहे मी. तर चिकन मसाला MRP आहे 92 रुपीज आणि 48 रुपयाला मला मिळालेला आहे. सुहाना मटन मसाला, चिकन मसाला तुम्ही दुकानात गेला ना घ्यायला तर MRPनुसारच घेतात पैसे. तर buy one get one free होतं, तर मी 2 घेतलेले आहेत आणि एक जरी घेतलं ना तरी तुम्हाला ते 48 रुपयालाच पडलं असतं. तर इथे बघा मी लाल मिर्च पावडर घेतलेली आहे. खरंच खूप चांगली लाल मिर्च पावडर आहे डीमार्टची. तर 500 ग्रॅमचं एक पॅकेट आहे, 217 MRP आहे, 172 सेलिंग प्राईज आहे. एक पॅकेट अर्धा किलोचं आहे. तर मी इथं 2 घेतलेले आहेत. खरंच खूप छान लाल मिर्च पावडर असते. तर आणि कलर पण खूप छान आहे, एकदम लाल मिर्च पावडरचा कलर आहे या. त्यानंतर इथं मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे एव्हरेस्टचा. तर कधी तर वापरते मी भाजीला, असावं म्हणून आणला आहे घरामध्ये. तर याची MRP आहे 66 रुपीज आणि सेलिंग प्राईज आहे 59 रुपीज. आणि हे जे पॅकिंगचे प्रोडक्ट असतात ना ते आपण कधीही दुकानातून आणले ना आपल्याला नेहमी MRPनुसारच घ्यावे लागतात, काहीसुद्धा कमी करत नाहीत ते. तर इथे 2 खजूरचे पॅकेट घेतलेले आहेत मी. MRP आहे एका खजूरचे 165 रुपीज आणि सेलिंग प्राईस 125 रुपये आहे. दुसरं एक पॅकेट आहे, त्याची MRP आहे 150 रुपीज आणि सेलिंग प्राईस 99 रुपीज आहेत. 2 पॅकेट आणलेले आहेत खजूरचे मी. इथे बघा प्रत्येक जे आपण खाण्याचे पदार्थ घेतलेले आहेत प्रत्येक पॅकेटवरती MRPनुसार आपल्याला ऑफर दिलेली आहे त्यांनी आणि क्वालिटी खरंच खूप छान आहे. तर इथे मी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा मी माझ्या गरजेनुसार घेतला आहे. 49 रुपये किलो मिळतो डीमार्टला साबुदाणा. तर तुम्हाला जितका हवा तितका घेऊ शकता. इथे 1 किलोच्या वर घेतलेला आहे थोडासा मी. तर आता आषाढी वारी आहे त्यामुळं साबुदाणा भगर हे लागेलच म्हणून थोडंसं जास्त आणलेलं आहे. इथं अंबारी हळद पावडर घेतलेली आहे मी. त्याची MRP सांगते तुम्हाला किती आहे. तर MRP आहे 95 रुपीज आणि मला मिळालेला आहे ऑफर प्राईजला ते 71 रुपीजला. तर बघा तुम्ही हेच पॅकेट आपण दुकानात गेलो ना तर MRPनुसारच मिळतं आपल्याला. त्यानंतर इथे बघा भांडे घासण्यासाठी 2 घासण्या घेतलेल्या आहेत. 35 रुपयाला 2 मिळालेल्या आहेत. डीमार्ट प्राईज आहे याची. ऑफरला मिळालेल्या होत्या म्हणून 2 घेऊन आलेली आहे. त्यानंतर भांडे घासण्यासाठी साबण आणलेले आहेत. साबण थोड्या मला जास्तच लागतात, माझ्याकडे कामवाल्या मावशी येतात त्यामुळं साबण खूप लागते मला. MRP आहे 55 रुपीज आणि ऑफरला मला मिळालेले आहेत 43 रुपयाला एक मोठंवालं पॅक. तर बघू शकता तुम्ही किती छान ऑफर मिळालेली आहे.
तर इथे मी 3 पॅक घेतलेले आहेत. त्यानंतर कपड्याची साबण घेतलेली आहे बघा, इथे रिन साबण घेतलेली आहे. MRP 155 आणि सेलिंग प्राईज आहे 120 रुपीज इथे. तर प्रत्येक प्रोडक्टवरती ऑफर असतेच असते. त्यानंतर व्हील निरमा घेतलेला आहे वॉशिंग पावडर, 2 किलोचं पॅकेट आहे. MRP आहे 138 रुपये आणि सेलिंग प्राईज आहे 128 रुपीज. तर बघा तुम्ही किती छान ऑफर आहे. वॉशिंग मशीनसाठी मी दुसरी वॉशिंग पावडर वापरते. ऑलरेडी ती मी एकदम मोठं पॅक आणते, त्यामुळं 2 ते 3 महिने मला ते जातं. हे मी गॅलरी धुण्यासाठी किंवा बाथरूम धुण्यासाठी कशालाही आपल्याला घरामध्ये वॉशिंग पावडर लागू शकते, त्यासाठी व्हीलचा मी वापर करते, व्हील वॉशिंग पावडरचा. तर इथं बघा मी ऑल इन वनचं पिझ्झा टॉपिंग घेतलेलं आहे आणि व्हेज मेयोनीज घेतलेला आहे. याची पण MRP सांगते तुम्हाला. तर मेयोनीजची MRP आहे 60 रुपीज आणि मला मिळालेलं आहे 48 रुपयाला. आणि पिझ्झा टॉपिंगची MRP आहे 45 रुपीज आणि मला ते मिळालेलं आहे 41 रुपयाला. तर बघा तुम्ही प्रत्येक गोष्टींवरती ऑफर आहेच, असं नाही की कुठलीच गोष्ट की त्याच्यावरती आपल्याला ऑफर मिळालेली नाही आहे. तर इथं मी चप्पल घेतलेली आहे बघा, तर 250 रुपयाला ही चप्पल घेतलेली आहे. याच्या आधी मी चप्पल वापरलेली होती, खूप छान क्वालिटी आहे. तर 249 रुपयाला ही चप्पल आणलेली आहे, डीमार्टला मिळते. त्यानंतर एक टॉवेल घेतलेला आहे मोठा, मी 149 रुपयाला हा टॉवेल घेतलेला आहे. खरंच खूप चांगली क्वालिटी आहे. तर बऱ्याचशा गोष्टी आहेत की खरंच खूप चांगल्या असतात डीमार्टच्या. त्यानंतर इथं सिंथॉल साबण घेतलेले आहे. MRP 100 रुपये आहे आणि सेलिंग प्राईस 90 रुपये आहे. तर इथे एक तवा घेतलेला आहे नॉनस्टिक, माझ्याकडे आहेच पण मला हे एक द्यायचा होता गावाकडे, त्यामुळे मी हा घेतलेला आहे. तर 429 रुपयाला हा तवा घेतलेला आहे मी, खरंच खूप चांगला मिळालेला आहे. तर क्वालिटी खूप चांगली आहे, थोडासा पातळ आहे पण खरंच 429 रुपयाच्या मानाने खूप चांगला आहे, नॉनस्टिक आहे. तर म्हटलं चला घेऊन बघावं कसा आहे तो. थोडा लाईटवेट आहे पण मला आवडला म्हणून मी घेतला. त्यानंतर इथं डब्बे घेतलेत बघा प्लॅस्टिकचे. तर 99 रुपीजला मला की नाही 4 डब्बे मिळालेले आहेत. हे प्लास्टिकचे डब्बे की नाही आपल्याला भाजी म्हणा, काही आलं लसूण, ज्या काही छोट्या मोठ्या भाज्या चिरून ठेवलेल्या असतात ना, मिरची वगैरे, ते फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी खरंच खूप चांगले आहेत. आणि 99 रुपीजला मिळत आहेत, 99 रुपयाला 4 डबे मिळत आहेत. क्वालिटी पण खूप छान आहे. याच्या आधी मी हे 4 डबे घेतलेले आहेत म्हणून मी परत घेतले. इथे बघा मुलासाठी कंपोस्ट घेतलेला आहे मी.
माझा छोटा मुलगा आहे त्यासाठी. तर याची MRP सांगते तुम्हाला किती आहे. 129 रुपये MRP आहे आणि मला हे 99ला मिळालेलं आहे. मुलाला स्पायडरमॅनचाच कंपास हवा होता, त्याच्या बर्थडेलाही मी स्पायडरमॅनचाच केक केला होता, म्हणून त्याला स्पायडरमॅनचं कंपास घेऊन आली होती मी. तर 14 रुपयाला मी हे हात पुसण्यासाठी नॅपकिन आणलेलं आहे बघा, फक्त 14 रुपयाला. किती मोठं आहे बघू शकता तुम्ही. किचनमध्ये हात पुसायला मला नॅपकिन हवा होता म्हणून मी हा घेऊन आलेली आहे. त्यानंतर इथं की नाही माझ्या दोन मुली आहेत, त्यांना कंपास नको होते, पाऊच हवे होते, तर हे पाऊच घेऊन आलेली आहे मी. खरंच खूप चांगले पाऊच आहेत, एकदम चांगली क्वालिटी आहे. यामध्ये 3 कलर होते, पिंक, पर्पल आणि की नाही ब्ल्यू कलर आहे बघा. तुम्ही हे मेकअपचं सामान किंवा बँगल्स वगैरे ठेवण्यासाठी वापर करू शकता. MRP 155 रुपये आहे आणि सेलिंग प्राईज आहे 139 रुपये, तर ऑफर प्राईजला मिळालेला आहे. असा हा माझा महिन्याभराचा किराणा झालेला आहे, महिन्यापेक्षा थोडंसं जास्तच जातो. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण बघितला असेल तर तुम्हाला कळालंच असेल की डीमार्टला गेल्यावर खरंच आपली बचत होते की नाही ते. खरंच बचत होते, क्वालिटी छान मिळते आणि पैसेही कमी जातात. तर हा व्हिडिओ आवडला असेल, चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी नेहमी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करत जाईन. आणि मस्त असा हा माझा महिन्यात ते 2 महिन्याचा किराणा भरून झालेला आहे. चला आता हा किराणा सर्व मी नीट व्यवस्थित ठेवते. तुम्ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.